Zende Kitchen आपले स्वागत आहे. आज आपण छोट्या आवळ्याचे लोणचे बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, मी छोटे आवळे व्यवस्थित असे धुवून घेतले आहे. आता आपण ते कढईत टाकून घ्यायचे. त्यात साखर टाकायची. मी 3 वाट्या साखर टाकते. व्यवस्थित त्याचं मीठ चवीनुसार. मी थोडंसं लाल तिखट टाकणार आहे त्याच्यात चव येण्यासाठी. गोड तिखट लोणचं, गोड तिखट लोणचं आपण बनवणार आहे आवळ्याचं. 5-10 मिनटं आपण झाकून व्यवस्थित त्याला शिजण्यासाठी ठेवणार आहे. मग आपलं आवळ्याचं आंबट गोड लोणचं तयार होतं. साखरेच्या पाकातच आपण शिजवून घ्यायचे आहे आवळे, पाणी टाकायचे नाही. अशा प्रकारे आपले आवळ्याचं गोड लोणचं तयार झाले आहे. आपण ते थंड झाले की काचेच्या भरणीत भरून ठेवायचं. 2 दिवस चांगलं झाकण गच्च लावून ठेवायचं. तिसऱ्या दिवशी खायला घ्यायचं. अशा प्रकारे आपले छोट्या आवळ्याचे गोड लोणचे तयार झाले आहे. ते थंड झाले की भरणीत भरून ठेवा. झेंडे किचनची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.